विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी माझ्यावर एक आरोप केला की यांना ज्यांनी साथ दिली त्यां त्यांना त्याच नेत्यांना यांनी फसवलं. तर मी आपणामार्फत या ठिकाणी आमदार साहेबांना सांगू इच्छितो की आपण आपला इतिहास जर पाहिला एकोणीसशे ऐंशीपासून ते एकोण दोन हजार एकोणीस दोन हजार चौदापर्यंत तर आपण किती नेते बदलले, किती नेत्यांना फसवलं, किती वेळा वेगवेगळ्या चिन्हावर स्वतःच्या स्वार्थासाठी उभे राहिले. मी तरी कोणालाच आत्तापर्यंत फसवलं फसवलेलं नाही. गेली वीस वर्ष आपल्याबरोबर प्रामाणिक काम करत असताना या ठिकाणी आपण दोन हजार एकोणीसला माझ्यासारख्या प्रामाणिक कार्य कार्य कार्यकर्त्याला फसवलं आणि वाऱ्यावर सोडून देण्याचं काम केलं. त्यामुळं या ठिकाणी असे आरोप करताना आपण आपला जरा इतिहास तपासून आरोप करावेत ही माझी त्यांना सूचना असेल. आणि या ठिकाणी दुसरा एक आरोप माझ्यावर झाला की बुवा म ठेकेदारी कामामध्ये मलई कोण खातंय, मलई कुणी खाल्ली मागील कामामध्ये, कोणते ठेकेदार कोणी दिले, मलई खाल्ल्यामुळेच कसं डिवायडरमध्ये मधले सिमेंट चा एक विषय झाला, ते डिवायडर का खराब झाले. आपण ठेकेदारांना तुमच्याच जवळचे ठेकेदार आहेत, तुमच्याच कालच्या सभेमध्ये ते हजर होते, त्यांना आपण विचारावं आणि मग या गोष्टींचा उहापोह करावा अशी माझी त्यांना नम्र विनंती असेल.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हाडे, S N news shrigonda.